काल अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्ष सुरू झाले आहेत. पितरांचे स्मरण करण्याचा हा सण दोन ऑक्टोबरपर्यंत सर्व पितृ मोक्ष अमावस्यापर्यंत चालेल. पितृपक्षात प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. तिथी पाहूनच पितरांचे श्राद्ध करा, तरच तुम्हाला शुभ फळ मिळतील. पितृपक्षात सर्व तिथींचे वेगळे आणि विशेष महत्त्व आहे. आज द्वितीया श्राद्ध आहे, म्हणून आज पितृपक्षाच्या द्वितीयाचे श्राद्ध करावे. पण आज आपण या व्हिडिओमध्ये कोणत्या व्यक्तीचे श्राद्ध कधी होणार, प्रत्येक तिथीचे तपशीलवार वेध. पितृपक्ष दोन हजार चोवीस मध्ये प्रत्येक तिथीचे पालन करण्याचे विशेष महत्त्वासह विस्तारित स्पष्टीकरण पाहणार आहोत. पितृपक्ष दोन हजार चोवीस पौर्णिमा श्राद्ध तारीख सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, तिथी भाद्रपद शुक्ल पौर्णिमा. पितृपक्ष सुरू होण्याच्या एक दिवस आधी पौर्णिमा श्राद्ध येते. पितृपक्ष सुरू होण्याच्या एक दिवस आधी येते आणि या दिवशी श्राद्ध करण्याचीही परंपरा आहे. तथापि तो पितृपक्षाचा भाग मानला जात नाही. पौर्णिमेच्या तिथीला ज्यांचे निधन होते त्यांचे महालय श्राद्धही अमावस्या श्राद्ध तिथीला केले जाते. साधारणपणे भाद्रपद पौर्णिमेच्या श्राद्धानंतर पितृपक्ष सुरू होतो. या दिवशीही कुटुंब, रौहीन आणि इतर शुभ काळात श्राद्ध करावे आणि दुपारचा कालावधी संपण्यापूर्वी विधी पूर्ण करावेत. श्राद्धाच्या शेवटी तर्पण करावे. प्रतिपदा श्राद्ध तारीख अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, तिथी अश्विन कृष्ण प्रतिपदा. प्रतिपदा तिथीचे श्राद्ध अठरा ऑगस्ट रोजी केले जाईल. ज्यांचा मृत्यू कोणत्याही महिन्यातील प्रतिपदेला होतो त्यांचे श्राद्ध या दिवशी केले जाते. प्रतिपदा तिथीला श्राद्ध केल्याने श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला आणि त्यांच्या कुटुंबाला चांगली बुद्धी, समृद्धी, संतती, नातवंडे आणि समृद्धी प्राप्त होते. द्वितीया श्राद्ध तारीख एकोणीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, तिथी अश्विन कृष्ण द्वितीया. द्वितीया तिथीचे श्राद्ध एकोणीस सप्टेंबर रोजी केले जाईल. कोणत्याही महिन्याच्या कृष्ण किंवा शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी मृत्यू झालेल्या लोकांचे श्राद्ध केले जाईल. याला प्रस्थापित श्राद्ध असेही म्हणतात. द्वितीया तिथीला श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीची संपत्ती वाढते आणि त्या व्यक्तीला सर्व प्रकारच्या सुखसुविधा मिळतात. तृतीया श्राद्ध तारीख वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, तिथी अश्विन कृष्ण तृतीया. तृतीया तिथीचे श्राद्ध वीस सप्टेंबर रोजी केले जाईल. तृतीया तिथीला कृष्णाच्या तृतीयेला किंवा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षात मृत्यू झालेल्या लोकांचे श्राद्ध केले जाईल. तृतीया तिथीला श्राद्ध केल्याने व्यक्तीला शत्रूपासून मुक्ती मिळते आणि सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. चतुर्थी श्राद्ध तारीख एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार, तिथी अश्विन कृष्ण चतुर्थी. चतुर्थी तिथीचे श्राद्ध एकवीस सप्टेंबर रोजी केले जाईल. चतुर्थी तिथीला कृष्ण चतुर्थी किंवा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षात मृत्यू झालेल्या लोकांचे श्राद्ध केले जाईल. या दिवशी श्राद्ध केल्याने व्यक्तीला शत्रूंकडून होणाऱ्या हानीची जाणीव होते. यावेळी चतुर्थी श्राद्धासोबत महाभरणी श्राद्धही साजरे केले जाणार आहे. या दिवशी केलेले श्राद्ध माणसाच्या सुखसमृद्धी वाढवते. महाभरणी श्राद्ध तारीख एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शनिवार, तिथी अश्विन भरणी नक्षत्र. महाभरणी श्राद्ध किंवा भरणी श्राद्ध हे महालया पितृ पक्षादरम्यान भरणी नक्षत्रम सोबतच्या दिवशी भरणी नक्षत्राच्या दरम्यान मरण पावलेल्या पूर्वजांना केले जाते.
भगवान यम हे या नक्षत्राचे अधिपती असल्याने सर्व पितरांना हे भरणी श्राद्ध अर्पण करणे देखील खूप शुभ मानले जाते. महाभरणी श्राद्ध ही व्यक्तींना त्यांच्या पूर्वजांबद्दल कृतज्ञता, प्रेम आणि आदर व्यक्त करण्याची संधी आहे. असे मानले जाते की या दिवशी धार्मिक विधी करणे आणि प्रार्थना केल्याने दिवंगत पूर्वजांच्या आत्म्यास उन्नती मिळते आणि त्यांना मृत्यूनंतरच्या जीवनात शांती मिळण्यास मदत होते. पंचमी श्राद्ध तारीख बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, तिथी अश्विन कृष्ण पंचमी. पंचमी तिथीचे श्राद्ध बावीस सप्टेंबर रोजी केले जाईल. पंचमी तिथीला कृष्ण पंचमी किंवा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षात मृत्यू झालेल्यांचे श्राद्ध केले जाईल. तसेच अविवाहितांचे म्हणजे लग्नापूर्वी निधन झालेल्यांचे श्राद्धही या दिवशी केले जाईल. या दिवशी श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला उत्तम लक्ष्मी प्राप्त होते. षष्ठी श्राद्ध तारीख तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, तिथी अश्विन कृष्ण षष्ठी. षष्ठी तिथीचे श्राद्ध तेवीस सप्टेंबर रोजी केले जाईल. या दिवशी कृष्ण किंवा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील षष्ठी तिथीला मृत्यू झालेल्या लोकांचे श्राद्ध केले जाते. या दिवशी श्राद्ध करणारी व्यक्ती सर्वत्र आदरास पात्र ठरते. सप्तमी तिथीचे श्राद्ध तेवीस सप्टेंबरलाच केले जाईल. सप्तमी तिथीला कृष्ण किंवा शुक्ल पक्षाच्या कोणत्याही महिन्याच्या सप्तमीला मृत्यू झालेल्या लोकांचे श्राद्ध केले जाते. या दिवशी श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला महान यज्ञांच्या प्रमाणेच पुण्य प्राप्त होते आणि तो उदात्त विचारांनी संपन्न असतो. सप्तमी श्राद्ध तारीख तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, तिथी अश्विन कृष्ण सप्तमी. ज्या व्यक्तीचा मृत्यू कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या किंवा कृष्ण पक्षाच्या सप्तमी तिथीला होतो त्याचे श्राद्ध पितृ पक्षाच्या या तिथीला करावे. अष्टमी श्राद्ध तारीख चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, तिथी अश्विन कृष्ण अष्टमी. अष्टमी तिथीचे श्राद्ध चोवीस सप्टेंबर रोजी केले जाईल. अष्टमी तिथीला कृष्ण किंवा शुक्ल पक्षाच्या कोणत्याही महिन्यातील अष्टमीला मृत्यू झालेल्या लोकांचे श्राद्ध केले जाईल. या दिवशी श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला पूर्ण समृद्धी प्राप्त होते. नवमी श्राद्ध तारीख पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, तिथी अश्विन कृष्ण नवमी. नवमी तिथीचे श्राद्ध पंचवीस सप्टेंबर रोजी केले जाईल. नवमी तिथीला कृष्ण नवमी किंवा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमीला मृत्यू झालेल्यांचे श्राद्ध केले जाईल. तसेच ज्या सौभाग्यवती महिलांचे पतीचे निधन झाले आहे त्यांचे श्राद्धही पंचवीस सप्टेंबर रोजी केले जाणार आहे. याशिवाय या दिवशी मातेचे श्राद्धही केले जाते, त्यामुळे तिला मातृनवमी असेही म्हणतात. या दिवशी श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला ऐश्वर्य प्राप्त होते आणि इच्छित वैवाहिक सुख प्राप्त होते. दशमी श्राद्ध तारीख सव्वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार, तिथी अश्विन कृष्ण दशमी. दशमी तिथीचे श्राद्ध सव्वीस सप्टेंबर रोजी केले जाईल. दशमी तिथीला कृष्ण दशमी किंवा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षात मृत्यू झालेल्या लोकांचे श्राद्ध केले जाईल. या दिवशी श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला लक्ष्मीची कमतरता भासत नाही, त्याच्याकडे संपत्ती कायम आहे. एकादशी श्राद्ध तारीख सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार शुक्रवार, तिथी अश्विन कृष्ण एकादशी. एकादशी तिथीचे श्राद्ध सत्तावीस सप्टेंबर रोजी केले जाईल. एकादशी तिथीला कृष्ण किंवा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला मृत्यू झालेल्या लोकांचे श्राद्ध केले जाईल. या दिवशी श्राद्ध करणे सर्वात पुण्यकारक मानले जाते.
या दिवशी श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला वेदांचे ज्ञान होऊन सत समृद्धी प्राप्त होते. द्वादशी श्राद्ध तारीख एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, तिथी अश्विन कृष्ण द्वादशी. द्वादशी तिथीचे श्राद्ध एकोणतीस सप्टेंबर रोजी केले जाईल. द्वादशी तिथीला कृष्ण किंवा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या द्वादशीला मृत्यू झालेल्या लोकांचे श्राद्ध केले जाईल. तसेच ज्यांनी मृत्यूपूर्वी संन्यास घेतला आहे त्यांचे श्राद्धही एकोणतीस सप्टेंबरलाच केले जाईल. या दिवशी श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. माघ श्राद्ध तारीख एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, तिथी अश्विन माघ नक्षत्र. पितृपक्षात माघ श्राद्धाला विशेष महत्त्व आहे, कारण हे श्राद्ध माघ नक्षत्र आल्यावर केले जाते आणि त्याचा स्वामी देव पितृ असतो. माघ नक्षत्र हे ज्योतिषशास्त्रातील दहावे नक्षत्र आहे. माघ नक्षत्राची प्रमुख देवता पितर आहे. केतू हा माघ नक्षत्राचा स्वामी मानला जातो. त्यामुळे श्राद्धाच्या वेळी या नक्षत्राची उपस्थिती खूप शुभ असते. पितर आणि केतू यांच्याशी माघ नक्षत्राचा संबंध असल्याने या नक्षत्राच्या वेळी केलेले श्राद्ध खूप प्रभावी ठरते. पितरांसाठी यावेळी केलेले तर्पण कार्य कोणत्याही व्यत्ययाशिवाय आणि विलंब न करता पितरांपर्यंत पोहोचते. श्राद्ध विधी अनेक प्रकारे केले जातात. हे प्रमुख कर्मांपैकी एक आहे. कुंडलीत पितृदोष असेल तर ते दूर करण्यासाठी श्राद्ध करणे अत्यंत आवश्यक आहे. त्रयोदशी श्राद्ध तारीख तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार सोमवार, तिथी अश्विन कृष्ण त्रयोदशी. त्रयोदशी तिथीचे श्राद्ध तीस सप्टेंबर रोजी केले जाईल. त्रयोदशी तिथीला कृष्ण किंवा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील त्रयोदशीला मृत्यू झालेल्या लोकांचे श्राद्ध केले जाईल. याशिवाय नवजात बालकांचे श्राद्धही तीस सप्टेंबरलाच केले जाणार आहे. या दिवशी श्राद्ध केल्याने व्यक्तीला श्रेष्ठ बुद्धी, संतती, धारणाशक्ती, स्वातंत्र्य, दीर्घायुष्य आणि समृद्धी प्राप्त होते. चतुर्दशी श्राद्ध तारीख एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, तिथी अश्विन कृष्ण चतुर्दशी. चतुर्दशी तिथीचे श्राद्ध एक ऑक्टोबर रोजी केले जाईल. चतुर्दशी तिथीला कृष्ण चतुर्दशीला किंवा कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षात मृत्यू झालेल्या लोकांचे श्राद्ध केले जाईल. याशिवाय ज्या लोकांचा अकाली मृत्यू झाला आहे, म्हणजे ज्यांचा अपघाती किंवा कोणत्याही शस्त्राने मृत्यू झाला आहे, त्यांचेही या दिवशी श्राद्ध केले जाईल. या दिवशी श्राद्ध केल्याने व्यक्तीला कोणत्याही अज्ञात भीतीचा धोका राहत नाही. सर्व पितृ अमावास्या श्राद्ध तारीख दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार बुधवार, तिथी अश्विन कृष्ण अमावस्या. अमावस्या तिथीचे श्राद्ध दोन ऑक्टोबरला केले जाईल. या दिवशी कोणत्याही महिन्यातील अमावस्येला मृत्यू झालेल्या लोकांचे श्राद्ध केले जाते. याशिवाय मातमाचे म्हणजेच आजोबांचे श्राद्धही या दिवशी केले जाईल. यामध्ये दौहित्र म्हणजेच कन्येचा मुलगा हे श्राद्ध करू शकतो. आजोबांचे पुत्र हयात असले तरी त्यांनाही हे श्राद्ध करून त्यांचे आशीर्वाद मिळू शकतात. केवळ श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीचे आईवडील जिवंत असावेत. याशिवाय जुळ्या मुलांचे श्राद्ध, तीन मुलींनंतर मुलगा किंवा तीन मुलांनंतर कन्या यांचेही श्राद्ध या दिवशी केले जाते. याशिवाय ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही, म्हणजे ज्यांची मृत्यू तारीख माहीत नाही, त्यांचे श्राद्धही अमावस्येच्या दिवशी केले जाते. याशिवाय पितृ विसर्जन आणि सर्वपात्री देखील या दिवशी साजरी केली जाईल आणि अमावस्येच्या श्राद्धाने महालय म्हणजेच दोन हजार चोवीसची पितृपक्ष या दिवशी समाप्त होईल. हे श्राद्ध करणाऱ्या व्यक्तीला अपार सुखाची प्राप्ती होते.